मला ठाऊक आहे शत्रू तुला हानी पोचवण्याचा प्रयत्न करतोय, पण मी त्याचं रूपांतर तुझ्या भल्यासाठी करतोय. चिंता सोड आणि आता शांतपणे ऐक. मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. नियतीनुसार इथे हिसकावून खाणारा कधीच सुखी होत नाही आणि वाटून खाणारा हा कधीच दुःखी होत नाही. म्हणून वर्तमानात तू निस्वार्थ कर्माचे रोप लाव. कोणाच्या आशेवर अथवा मदतीला अवलंबून राहू नकोस, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळावर अधिकार हा फक्त आणि फक्त तुझाच असेल. कर्म शुद्ध ठेव आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी, तुझ्या पाठीशी, तुझ्या पाठीशी. कोणावर राग व्यक्त करायचा असेल ना तर तो मुखाने करा, मनाने नाही. कारण ज्या दोराला गाठ नसते तो दोरा सहज सुईतून प्रवेश करतो. सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचं कर्ज आहे, त्यामुळे तात्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागतेच. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येतं. मीपणा दूर ठेव, विश्वास पदरी ठेव आणि मग बघ, अपयश कधीच तुझ्या दारी येणार नाही. आणि जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार मी. कारण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी, तुझ्या पाठीशी, तुझ्या पाठीशी.